शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे डाळिंब बागेमधलं हे जे दोन झाडांमधलं दोन ओळींमधलं अंतर हे कृषी विद्यापीठाने पंधरा बाय दहा फूट हे का निवडलेलं आहे. आता ही आपण आज जे सध्या आहे ती माझ्या स्वतःच्या बागेत आहे. हा माझ्या बागेचा वीस मे दोन हजार पंचवीसचा बहर मी धरलेला आहे. तर आपण पाहू शकताय हे कृषी विद्यापीठाने जे योग्य अंतर जे दोन झाडामध्ये दहा फूट आणि दोन ओळीमध्ये पंधरा फूट हे अंतर जे ठरवलेलं आहे हे का योग्य आहे. आता माझी बाग आपण पाहू शकताय पंधरा बाय दहा फुटावरती माझी बाग आहे. आता आपण पाहू शकताय बघा मित्रांनो, सदर जे हे झाड जे आहे ह्याची उंची वरच्या डाळीपर्यंत उंची ही सहा फूट आहे मित्रांनो. आणि ह्यासाठी असावं की आता माझी बाग जी आहे ही आता फ्लॉवरिंग स्टेजमध्ये येते. चौकीमधून नुकतीच कळी निघायला लागलेली आहे मित्रांनो पहा. आणि अत्यंत सुंदर प्रकारे फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग आहे बागेला, चौकीमधून कळी येत आहे. आणि आपण पाहू शकताय आता सकाळचे पावणे आठ वाजलेत मित्रांनो. इकडे पहा, सूर्य जो आहे तो आपल्या गावठी भाषेमध्ये कासराभर वरती आलेला आहे. तर आपण पाहू शकताय आता बघा ही बाजू पूर्व आहे, इकडे पश्चिम आहे आणि माझी बाग जी आहे ती पूर्व पश्चिम आहे. तर दोन ओळीमध्ये असं सफिशियंट जर अंतर असेल, दहा फूट असेल, तर आपण पाहू शकताय की इकडून जो येणारा जो सूर्यप्रकाश आहे, सकाळचं जे कोवळं ऊन आहे की आपण म्हणतो की लहान मुलांनासुद्धा या कोवळ्या उन्हामध्ये, जुन्या काळामध्ये कोवळ्या उन्हामध्ये लहान मुलांना असे म्हणजे सूर्यस्नान घेण्यासाठी झोपवायचे की जे डी जीवनसत्व ह्या कोवळ्या उन्हामध्ये असते ते लहान मुलांना मिळाल्यानंतर मुडदूस वगैरे असे रोग पूर्वी होत नव्हते. आता बरेच त्यावर उपचार आले, डोस वगैरे लसेस वगैरे आल्या. परंतु हे जे तत्त्व आहे हेच आपल्या झाडांमध्ये पहा, हे कोवळं ऊन जे आहे हे प्रकाश संश्लेषण क्रिया करण्यासाठी सकाळचं जे कोवळं ऊन असतं हे झाडांसाठी सुद्धा आवश्यक असतं पहा. तर आपण पाहू शकताय आता हे जे बाजूचं झाड आहे हे सहा फुटाचं झाड आहे आणि ह्या झाडाच्या शेंड्यावरून सुद्धा दहा फूट दोन्ही झाडांमध्ये अंतर असल्यामुळे ह्या बाजूच्या झाडाच्या खोडावरती बघा सूर्यप्रकाश पोचत आहे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, खोडावर सूर्यप्रकाश पोचला पाहिजे की जेणेकरून झाडाची या खोडाची साल जी आहे ती परिपक्व होते. आणि आपण पाहू शकताय व्यवस्थित अंतर असल्यामुळे हे बघा बागेमध्ये आग्यामावाची मधमाशीसुद्धा फिरते आहे. आणि सकाळचं सूर्यप्रकाश झाडांना पानांना लागल्यामुळे झाडांची सेटिंग होण्यासाठी फार मदत होते आणि व्यवस्थित अंतर असल्यामुळे हवा खेळती राहते, कोणताही अडथळा येत नाही. आणि झाडांची जी सर्वात महत्त्वाची ही प्राथमिक स्टेज जी असते सेटिंग होण्याची, ही स्टेज पूर्ण होणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. आणि सु हा हे सुटसुटीत जर अंतर झाडांमध्ये असेल तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा किंवा आपण जेव्हा बागा बहर झाल्यानंतर रेस्टवर सोडतो तेव्हा व्यवस्थित सूर्यप्रकाश राग लागून काड्यांना ह्या काड्या अशा प्रकारे मॅच्युअर्ड होतात, काड्या तापतात, तापल्यामुळे त्यामध्ये स्टोरेज तयार होतं आणि व्यवस्थित जो बहर आहे, शेतकऱ्यांचा बहर आहे तो चांगल्यारीत्या बहर पार पडतो. अलीकडे काही शेतकरी लोभापोटी घन लागवड करतात बघा मित्रांनो, की अतिशय दाट लागवड करतात. त्याचा दुष्परिणाम असा होतो की बहर धरल्यानंतर सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळत नाही, हवा खेळती राहत नाही, त्यामुळे आपल्या बहरमध्ये प्रॉब्लेम येतो, व्यवस्थित सेटिंग होत नाही, मधमाशी त्यामध्ये फिरत नाही किंवा अनेक अडचणी असतात मित्रांनो. समजा आपण आता ही खरड छाटणी घेतली, काडी कचरा जो गोळा करायचा आहे तो व्यवस्थित गोळा करता येत नाही. आता आपण बघू शकताय की ह्या दोन झाडांमधून जे अंतर सध्या जे गॅप जो आहे हे सध्या हा गॅप तीन फुटाचा आहे. आणि ह्याच बागेची जेव्हा थिनिंग करायला लागते, जेव्हा एकशे चाळीस दिवस लास्ट स्टेजमध्ये थिनिंग असते की प्राथमिक जी आपली मोठी फळं अडीचशे तीनशे ग्रॅमची असतात तेव्हा पाठीमागून सेटिंग होते आणि ती फळं पन्नासशे ग्रॅमची फळं आपण तोडतो, तेव्हा ह्या दोन झाडांच्या मधून आपण असं आडवं चालू शकतो कॅरेट धरून, दोन्ही साईडला फळे तोडून कॅरेटमध्ये टाकून अशी फळं बाहेर काढू शकतो, काडी कचरा बाहेर काढू शकतो. ही जर घन लागवड असेल तर आपल्याला ह्या दोन्ही झाडांमधून सहज फिरता येत नाही. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला ला आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनेल आपला Mandeshi Bagayatdar चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.